खतरनाक रे पोट्टे हो. तो आज आज येते मी पीकवर. मग काय भावांनो, तुम्हाला तर माहित आहे तुमचा भाऊ कसा गेम प्ले दाखवते, अस्सल मराठी किडा. मग खाली उतरतो ना भाई, आणि मला अशी गन भेटते आईच्या गावात. ती गन मला आवडत नव्हती, पण काय यार ना इलाजानं घेणंच पडते ना भाऊ. जर मी ना ते गन नसती घेतली ना भाऊ, आता आज माझा मोजचं कारण हीच गन बनली असती. तो देखेंगे अभी सामने क्या होता है. तर समोरच्या घरात मला इथं आल्यानंतर एक पण बंदा दिसत नव्हता. पण मग काय भावांनो, इकून आवाज आला आजा ओ आजा. म्हटलं भावा मराठीत तरी गाणं म्हण की राव, असं काय बोलतोय. मग काय भावाला टाकलं ना भाई P90ने ठोकून. आणि तुम्हाला तर माहित आहे मग भावाचा कसा जलवा आहे. तर मग काय भावाला घेतला ना भाई पूर्णपैकी फिनिश करून. आणि आपल्या व्हिडिओमध्ये कॉमेडी नाही होणार मग काय होईल रे भाऊ पोट्टी हो. तर मग काय भाऊ अटी आलता एक बंदा, त्याला पण आपण करून टाकला त्याचं काम तमाम. आणि चला आता बघूया मग बाकीचे बंदे. आणि हा इथं एक सेंटिनोवाला माझ्या जास्तच नादी लागत होता, आता त्याला वर पोहोचवण्याचं काम माझं होतं आणि लाईक आणि सबस्क्राईब करायचं काम तुमचं होतं. तर हा प्लेअर इतका घाण मारायचा ना राव मला, वरती जायचा वरून मला मारायचा, खाली यायचा वरून मारायचा, इकडून मार तिकडून मार, आखरी पण याची मागूनच मारली ना भाई मी, म्हणजे त्याला मागून मारलो हो, जसं दुसरं काही नका समजू. चला तर मग बघूया भावाला कसं मारतोय मी मागून. मागून म्हणजे भाऊ होता वरती आणि मी गेलो ना इकडच्या साईडने त्याला ठोकण्यासाठी, बट तो एकदम चालाक होता रे राव, एक नंबरचा एकदम खतरनाक प्लेअर होता. त्यांना इतका दिमाग लावला ना भाई, ओ हो, त्याचा दिमाग बघून यार मी पण शॉक झालो. बघा तुम्ही आता तो त्याला मारतो तर मी त्याला पण, बट त्यानं काय सांगितलं, त्याचा मित्रसुद्धा माझ्यावरती रश करतो. पण तुम्हाला तर माहित आहे मग तुमचा भाऊचा नाद आणि खुळा एकच नंबर रे भाई, पापडाचा खुळा हा आला नरसाळा आणि याला टाकला ना भाई घोंगड्यात घेऊन आणि टाकतो याला पूर्णपैकी फिनिश करून. नाद करती काय ते पण माझा, अरे मराठी प्लेअरचा जर नाद कराल ना पोट्टे हो तुम्ही, तुम्हाला तर माहित आहे मग मराठी प्लेअरचा दणका. आखरीपर्यंत त्याची ग्लुवालच ब्रेक करत होतो, पण हा पोट्टा म्हणत होता ए भावा मला पण मारून टाक, माझ्या आत्म्याला पण शांती देऊन टाक. याच्या आत्म्याला तर देऊन टाकली भाई मी ना शांती, पण वर होता अजून एक बंदा बाकी. तर मग काय त्या बंद्याचं काम करणं होतं तमाम, बट तो बंदा होता भाई चालाक. मग म्हटलं आपण पण 100% IQ लावू, इथून पहिले अगोदर निघून जाऊ आणि खाली आल्यानंतर त्याचं डोकसं फोडून टाकू. तर बघा मग पोट्टे हो कसा येते खाली आणि कसा फोडतो त्याचं डोकसं. हे बघा आता आला ना भाई इथं, इथं आला म्हणजे घेतला ना भाई घोंगड्यात. अरे रे रे रे, मलाच घेत होता की काय घोंगड्यात राव, असं नको करू यार. कारण की यार अगोदरच तर मी लोकांना घोंगड्यात घेतो आणि तू जर मला घोंगड्यात घेतलं तर यार दुनिया मुझ पे हसेंगी यार, असं नको करत जाऊ भावा. चला मग तो बंदा तर वरती पुन्हा गेलाय, बट आता तू माझ्याकडून वाचणार नाही, कारण की बाप is coming सून. यार किती डॅमेज देऊ राव मी त्याला, किती वेळचा डॅमेजच चालू आहे यार, इकडून पडतोय तिकडून पडतोय, हा का काही खाऊन आला का बे भडवा. त्याला थांबा थांबा थांबा, आता त्याला गेमच वाजवतो आता 100%. ये बाळा तू खाली ये, आता पाखरा आजाद केलं तुला आणि भाऊला गेलं ना भाई टीम वेप वाईट करून. आणि आता दाखवतो याला इमोट. भावा नाद करायचा पण मराठी प्लेअरचा नाही करायचा, समजलं का. तर मग काय भाऊ तडून इकडे आलो तो अजून एक पोट्टा होता ना भाऊ ड्रॉप लुटत. मग काय म्हटलं भाऊ तू तर आरामशीर ड्रॉप लूट, मी तुला लुटतो मारून. हा हा, मग काय भाऊ पोट्टा म्हणत अशी नाही भावा काय बोलतोस. म्हटलं भावा इथं नाही दाखवू तुझी शानपट्टी, अगोदर पुण्याचा मावा खाऊन यावा. मग काय पोऱ्याला केला ना भाई डाऊन आणि जातो आता त्याच्या अंगावरती रश करायला.
रश करण्याहून आठवण आलं की भाई मस्तपैकी आता आंब्याचा रस मिळणार, कारण की लागलेला आहे उन्हाळा, बट आपल्याकडे नाही आहेत पैसे. आणि तुम्ही पण करून टाका लवकर सबस्क्राईब, तेव्हा येतील माझ्याकडे जास्त पैसे. मग काय हो, आपण बोलावली ना आपली जीप, मग काय भाऊ पैसाच पैसा आहे भाऊ तुमच्या भावाकडे. आणला ना मी मॉन्स्टर ट्रक वरून आणि समोर होता एक बंदा, म्हटलं जो होगा सो देखा जाएगा. पोलिसांनी पकडलं चालते, पण भावाला ठोकूनच दिलं ना भाऊ. अरे बापरे काय बंदा आहे राव, का पॅक केलं यार यांनी एका मिनिटात. काय माझ्याकडे होतं बम बारी, मग टाकला ना भाई पोऱ्याच्या अंगावरती एक बॉम्ब, मग टाकला भाऊ दुसरा बॉम्ब आणि पोट्टा आला ना भाई ग्लुअलच्या बाहेर, बट त्याला डॅमेज मागून पडला रे राव. आता बघा त्याला कसा मागून पुढून मारतो एकदम बेकार. अरे गेला ना रे भाई, नाद करतो का रे. तर चला मग भावांनो, अजून बाकी आहे बंदेची शामत यायला, क्योंकि अभी तो बाकी है शेर, अभी बाकी को मारूंगा करके ढेर. आता आलो इकडं आणि हा बंदा लुटत होता इकडं. अरे बाबा माझ्या अंगावरती, ओ हो काय ग्लुवालची स्किन आहे मायची घोर, एकच नंबर रे पोट्टे आहे. तर चला जाऊ द्या याला, तर आता मारत नाही, पुन्हा मॉन्स्टर ट्रक तिकून फिरून याच्या अंगावरतीच घुसवतो. जसा मंगा घुसवला ना त्या अंगावरती, आता याला डायरेक्ट घोंगड्यात नाही तर डायरेक्ट टायराखालीच घेतो रे पोट्ट्याला. अरे टायराखाली तर जाऊ द्या, हा मॉन्स्टर ट्रक काही कामाचा नाही. अरे बाबो काय हेडशॉट दिले राव, पॅक करतो का रे त्याच्यासारखाच तू. तुला किती बी पॅक केला ना तरी अभि शेर जिंदा आहे. घे मग. अरे बाबो 3 सेकंद आला आणि मला मारण्याचा प्रयत्न केला. चल बाबा मस्तपैकी लॉबीत जाऊन मावा खाऊन यावा. चल मग जा लॉबीत, एन्जॉय कर तुझी लाईफ तू. याला तर मी पाठवून दिलं भाई सक्सेसफुली लॉबीमध्ये. आता बाकी आहेत बाकीचे बंदे आणि इथं जा घमासान युद्ध होते ना भाई, इतके बंदे येतात राव, इतके बंदे येतात मी मोजू सुद्धा शकत नाही, डायरेक्ट किल करूनच दाखवतोय तुम्हाला. मग काय भाऊ के माणूस होता ना के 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 के, मग काय के केला दिला भाई थोडासा डॅमेज, पण के के म्हणत होता हे भावा असं नको करू, मला पूर्णपैकी फिनिशच करून घ्यावा. मग काय पोट्टेला टाकलं ना भाई फिनिश करून. काय भाऊ त्याचे मित्र म्हणत होता त्याला मारलं राव आम्हाला का सोडलं, बट म्हटलं भावांनो तुम्ही मलाच मारून टाकसान रे यार, तुम्हाला पण मारतोय मी, फक्त वेट अँड वॉच. मग आलो भाई घरावरती, हा बंदा होता झोपून इथं काय करत होता काय माहिती. ज्या पोझिशनमध्ये झोपला होता ना त्याच पोझिशनमध्ये त्याला डाऊन करून उभं केलं आणि त्याचा घेतला भाई फिल करून फिनिश. आणि चला बघूया मग बाकीचे बंदे काय म्हणतात. तर बाकीच्या बंद्यांचं रिॲक्शन होतं या खोपडीत काहीतरी करत होते. मग काय भाऊ अंदर आलो डबल बाहेर आलो, ते काय घाबरले की काय, अरे बाबो दोन जण आहे मला ग्लुवालनी पॅक केलं. अरे भाई मला पॅक करणं मुश्किल नाही, नामुमकिन आहे, जरी झाले तरी मराठी प्लेअर आहे भाऊ, नाद करतो का. अरे बाबा 2-3 प्लेअर आले रे भाई, मागून पुढून मारतीन की राव मला. ते सोडा हो, 2-3 असो की 10-15 असो, आपल्याला काय फरक पडत नाही. चला मग त्यांना पण आपण किल घेऊ. सर्वात अगोदर इथून ग्रेनेड करतो. अँड भाई माझा मोबाईल झाला होता हँग आणि मी खिडकीतच होतो रँग रँग. काय मग भावांनो आता जे होईल ते बघितलं जाईल आणि जे होत आहे ते बघूच शकून नाही राहिलं, कारण की मी पौवा मारून इथं झोपलो होतो, तितक्यात आला एक बंदा. मग काय त्याला पण केलं ना भाई डाऊन आणि आता बघतोय त्याच्या मित्रांचं काय होते काम तमाम. अरे बापरे याला डाऊन केलं नाही त्याचा मित्र सुद्धा रश करायला आला. कसे बंदे आहे रे, काय गुंडा बनेगा रे तू, त्याला रिवाईव्ह केलं असतं तर आज तुमचं जीवनदान मिळालं असतं यार, तुम्ही मला पुन्हा मारू शकले असते. बट त्याच्या मित्राला काय वाटायचं ॲटिट्यूड की माझ्या मित्राला मारला तर मी तुझा बदला नक्कीच घेणार. अरे भावा आले गेले किती, तुला काय समजणार आहे शिवम भाऊची भीती. चल मग लॉबीत जा आणि मस्तपैकी जेवण करून वगैरे ये. चला तर मग बघूया बाकीच्या बंद्यांचा विषय. ओहो मॉन्स्टर ट्रकमध्ये पण भाऊ, अरे माय घोर कुकून मारतात राव, काहीतरी थोडंसं तरी लाज वाटली पाहिजे रे, कुकडून पण मारतात राव गरीब माणसाला. ते सोडा हो, हत्यार कसं आहे आपलं कटाण्याकडे एकदम बेकार आहे की नाही, पण हे हत्यार मला चालवायला नाही आवडत. बट आता तुम्ही वदरून बंदे बघा, फक्त बंदे राहिलेले आहेत 7 आणि आता बघू आपण त्यांची कशी मारू मागून पुढून. 8-8.
चला तर मग इथं थोडंसं रेस्ट वगैरे करून घेऊ. मला फुटचे आवाज येत होता. अरे बाबा, हुकॉंग चच्चा आला की रे भाऊ. चला मग इथं लाईनमॅन लावतो आणि हुकॉंग चच्च्याच्या अंगावर मागून रश करतो, म्हणजे त्याला समजणार सुद्धा नाही काय झाला आणि काय होतो. चला तर मग बघूया हुकॉंग चच्च्या वरती जाऊन काय करताय. ए बाबो, इथं बसून काय सेवनची ग्लुवाल लावली. थांब थांब बाळा, तुझे पण जिंदगीत लवकरच खतम करतोय मी. थांब फक्त, वेट अँड वॉच. अभी तेरे ऊपर ग्रेनेड डाला, अभी तो तुझे मरना ही है. अरे कसा काय नाही मेलास राव तू? ते सोडा हो, बंदा इथं मस्त बसलेला होता. अरे बापरे, काय डाऊन केला, काय किल घेतला रा. हवेतल्या हवेत जर पोट्ट्याला जर डाऊन करू शकतो भाई मी, साधारण पोट्टा आहे का? पण त्याच्याकडे इंजेक्शन होतं यार, तो रिवाईव्ह झाला रे पुन्हा. तर राव एवढी मेहनत करून पण काही फायदा नाही. चला तर पुन्हा आपण त्याला डाऊन करूया. अरे बाबू, आता पुन्हा डाऊन केला आणि आता तो खाली पडला. मग आम्ही खाली पडलो होतो, पण आता मी किल नाही जाऊ देत यार. या दोन वेळेस जर किल जाऊ दिला तर मग तू आहे माझ्या जिंदगीवर, तुला फिनिश करतो. आणि चला मग बघूया आता बाकीच्या बंद्यांचं काय होते तर. आणि हा, मी लावलेला होता सोलो वर्सेस स्क्वॉड आणि आता माझी पुडी फाटून हातात आली होती, कारण की पाच बंदे अलाईव्ह होते आणि त्यामधला मी एक सुद्धा होता. मला भीती याचीच होती की समोरून जर स्क्वॉड असला ना तर भाई गेला म्हटलं, तू गेला, कामातूनच गेला रे भाऊ. पण मग मला आठवलं की हे शेर कभी डरा नाही करते. मग काय भाऊ, काढली आपण ना जीभ आणि लावलं भाई मेडिकेट मारणं आणि त्याच्यावर आलो भाई पिकवरती. पिकवरती मला दिसला ना भाई डुओ वर्सेस डुओ लढाई करताना, मग घुसलो ना भाई मागून आणि लावला ना भाई सर्वांना डॅमेज दिना. आणि डॅमेज असा दिला की बेकार काम आहे. समोरचे प्लेअर घामाघुम झाले आणि त्यांच्या अंगावरती रश करायला मी सुद्धा रेडी झालो. आणि एकाची टीम वेपॉईंट करून बाकी होते दोन प्लेअर आणि त्यांच्या अंगावरती सुद्धा केला मी धनाधन रश. आणि रश करताना आला मला माझ्या क्रशचा मेसेज. मग म्हटलं भोकात गेला गेम आणि भोकात गेले सर्व. चला मग भाऊ, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आज नवीन असाल तर फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर केल्याशिवाय जाऊ नका.